मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. खान्देश मराठा मंडळाचे उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते हेमंत शिरसाट यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. श्री हेमंत शिरसाट हे बांधकाम व्यावसायिक म्हणून सातपूर विभागामधील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व होय. बांधकाम क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केल्यानंतर त्यांनी राजकारण, समाजकारण करण्यास प्रारंभ केला. खान्देश मराठा मंडळाच्या माध्यमातून त्यांनी सातपूर, नाशिक विभागामध्ये मोठे संघटन केले आहे. खान्देश मराठा मंडळाचे नाशिक शहराचे उपाध्यक्ष म्हणून सध्या ते काम पाहत आहेत. हेमंत शिरसाट हे शिवजन्मोत्सव समितीचे सभासद आहेत. श्री हेमंत शिरसाट आज यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये हेमंत शिरसाट हे उमेदवार म्हणून निवडणूक लढतील आणि विजयी होतील अशा शुभेच्छा शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी त्यांना दिल्या. बांधकाम क्षेत्रामध्ये काम करताना त्यांनी हजारो गरजू नागरिकांना घरे उपलब्ध करून दिली आहेत. त्यांचा मोठा जनसंपर्क प्रभाग क्रमांक 10मध्ये आहे. त्यामुळे श्री हेमंत शिरसाट यांनी राजकारणात सक्रिय पुढाकार घ्यावा असे त्यांचे मित्र हितचिंतकांना वाटत आहे. या सत्कार समारंभाप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, माजी अध्यक्ष श्री सचिन आबा गांगुर्डे, श्री मुन्ना तुपे, वैभव ढिकले, दीपक वाघचौरे, सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, किरण बडे, पंकज पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रायते, दिलीप घोटेकर, भारत तात्या निगळ, CA Manoj Tambe, Sanjay Shinde यांनी श्री हेमंत शिरसाट यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. दिवसभरामध्ये त्यांच्या असंख्य मित्रपरिवार, चाहते, आप्तस्वकीय व मित्रपरिवाराने श्री हेमंत शिरसाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मित्रबंधू हेमंत आप्पा शिरसाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस भावी नगरसेवक म्हणून त्यांनी पुढे प्रभाग क्रमांक 10चं नेतृत्व करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो मी.
आपल्या सर्वांचे लाडके शिवजन्मोत्सव समितीचे सभासद तथा मार्गदर्शक व श्रीराम बिल्ड कन्स्ट्रक्शनचे संचालक, आमच्या सर्वांचे लाडके हेमंत आप्पा शिरसाट आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व मित्रपरिवार हा या ठिकाणी आला. मी सातपूर शिवजन्मोत्सव तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व आरोग्यदायी जावो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमचे मोठे बंधू तसा मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट साहेब, श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि एका रिसॉर्टचे मालक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आमचे मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की त्यांचे आयुष्य निरोगी आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सभासद, कोर कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे श्रीराम कन्स्ट्रक्शनचे लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, सामाजिक कार्यकर्ते हेमंत शेठ शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व शिवजन्मोत्सव समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक कार्यकर्ते, हेमंत शेठ यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं तसेच आरोग्यदायी जावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व मित्रपरिवार जो जमलेला आहे, त्याचं कारण म्हणजे आमचे हेमंत आप्पा शिरसाट यांचा आज 91 वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. मी श्री संत सद्गुरू नारायणगिरी महाराज पतसंस्थेच्या वतीने व आमचे जाधव संकुल परिवार, अशोकनगर परिवार, शिवजन्मोत्सव समिती या सर्वांच्या वतीनं आपण जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावं आणि पुढील वाढदिवस त्यांनी त्यांच्या रिसॉर्टला करावा, इथं नाही करू.
अशा शुभेच्छा.
अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.